नमस्कार मित्रांनो, आपण असणारा मी आपला मित्र शिवाजी शेंडगे, वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर. संबंध महाराष्ट्रात आपण आपल्या वेगवेगळ्या पद्धतीचं ब्लॉग काढून खरं तर तरुणापुढं अनेक आदर्श उदाहरण आपण देण्याचा प्रयत्न करतो. कारण एकीकडं नोकरीच्या पाठीमागं शोधणारी तरुण आणि एकीकडे व्यवसायाकडे वळल्यावर म्हणजे एखाद्या तरुणात कधी लात मारील तिथं पाणी काढायचं जी गोष्ट असती ती सातत्यानं या ठिकाणी या तरुणांना खरं तर खरी करून दाखवलेली आहे. एकीकडे नोकरीच्या पाठीमागं न धावता स्वतःचा व्यवसाय स्वतः मालक व्हायचा आणि स्वतःचा मालक असलं की वेगळ्या उंचीवर व्यवसाय नेऊन होतो. अशाच एका यशोगाथा तरुण असणाऱ्या पंढरपूर तालुक्यातील पुळूज गावच्या एका यशस्वी युवा उद्योगाची आणि व्यवसाय करणाऱ्या तरुणाची आपण माहिती घेणार आहोत. आणि महत्त्वाची माहिती काय की देशी जे जतन करायचं जे आपण म्हणत होतो, जसं महाराष्ट्रामध्ये पंढरपूर म्हैस जतन केली पाहिजे, खिलार गाय जतन केली पाहिजे, त्याच पद्धतीनं सगळ्याच्या कौटुंबिक घराचा विषय आणि प्रत्येकाचं आवडीचं खाद्य ते म्हणजे मांसाहारी लोकांसाठी असणारी देशी प्युअर कोंबडी. तर असा हा तरुण सांभाळतोय. आपण त्यांच्या असणाऱ्या फार्म हाऊसवर आलेलो आहे आणि त्यांच्याकडून आपण कशा पद्धतीनं काय आणि प्रत्येक तरुणासाठी हे आदर्श असणारी ही माहिती, हा मुलाखत खूप प्रत्येक जणाला व्यवसायात येणाऱ्या नवीन तरुण पोरासाठी खूप फायदेदायक आणि म्हणजे त्यांच्या यशोगाथा आहे आणि यश हे खूप सुंदर असणार आहे. नमस्कार मित्रांनो, नमस्कार सोहेल भाई. आपण आज तुमच्या ह्या फार्म हाऊसवर आलेलो आहे. खरं तर आज तुमचं शिक्षण काय सांगचाल आम्हाला, तुमचं शिक्षण काय झालं मुळात?
मी ॲक्च्युली पहिल्यापासून हॉर्टिकल्चर, प्रोफेशनल हॉर्टिकल्चर स्टुडंट आहे.
स्टुडंट, हा,
हां, नंतर एम बी ए केलं पुण्यामध्ये, एम बी ए केलं.
बर, एम बी ए केलं, बर,
नंतर एक इस्रायलचा एक कोर्स होता, ती केला.
हो,
नंतर कोरोना आला.
हम्म,
कोरोनानंतर मग कशी परिस्थिती झाली आपल्याला माहितीच आहे.
हो हो,
मग परत आपण सगळं ती बाकीचं सोडून आपली स्वतःची शेती करायचं ठरवलं.
हम्म,
द्राक्षी होती, द्राक्षी करत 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 आपण हळूहळू त्यात समजलं काय असते काय नाही.
हम्म,
परत परत त्या द्राक्षीवर बी संकट आलं आपल्या. आता स द्राक्षीवर कसं संकट आलं पुळूज गावाला माहिती आहे, काय सांगायची गरजच नाही, सोलापूर जिल्ह्यात म्हणलं तरी.
हो, सगळ्याला माहिती.
मग काय तर दुसरं काय तर असं वेगळं काय तर धंदा किंवा चार पैसे बाहेरून यायला पाहिजे. ह्यासाठी आपण काय केलं की एक प्युअर देशीचं एक फार्म चालू ही एक संकल्पना केली, आयडिया केली.
हम्म, हम्म,
मग सुरुवातीला आपण घराजवळच एक छोटंसं शेड केलं, तिथं ब्रुडिंग सिस्टीम केली आपण. ब्रुडिंग सिस्टीम म्हणजे काय असते की एक मोठी कोंबडी म्हणजे ती आपल्या पिल्लांना सांभाळती, तसेच आपण वरती केलं.
हम्म, हम्म.
सगळं लाईट असेल, सगळं सगळं सिस्टीम असेल, ती सगळं आपण वर केलं आणि तिथून सांभाळून आपण मग खाली आपण इथं मोठं फार्म केलं आहे दीड एकरामध्ये.
बर.
या पूर्ण दीड एकरामध्ये आपण जाळीचं कंपाऊंड केलं आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये पपई, पेरू, शेवगा, हादगा, चिंच ही सगळं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि आपण ह्यांना वरून खाली आणतोय आणि खाली आपण ह्यांचं जतन करतोय, सांभाळतोय.
बरं बरं. मला आता ह्यात सगळ्यात महत्त्वाचं देशी म्हणजे नेमकं देशीचं तुम्हाला कसं सुचलं? एम बी ए केलेला मुलगा आणि कुक्कुटपालन निवडण्यामागं किंवा काय कन्सेप्ट, शेतीला जोडधंदा अनेक असला असतं, पण हा व्यवसाय आणि देशी हे महत्त्वाचं काय असेल असं?
काय झालं,
हम्म.
आजारी होतो एक दिवशी, मग डॉक्टरांनी सांगितलेलं थोडंसं देशी अंडी खावा.
हम्म. हां.
ठीक आहे म्हणलं, देशी अंडी.
हम्म.
पूर्ण गाव हुडकलं, देशी अंडी काही सापडलीच नाहीत कुठं.
हम्म. हम्म. सापडलं. हां हां हां.
याला म्हटलं देशी अंडी आपल्याला सापडत नाहीत, आपलं एवढं आता खेड्यात असून मग सिटीत लोकांना कसं सापडणार किंवा त्यांना कसं भेटणार.
हम्म. बरोबर.
मग ही सुरुवात केली, बघूया म्हणलं आपण ही तर करून बघूया. मग सगळं स्टडी केल्यानंतर एक समजलं असं की ह्याला मार्केट आहे, देशी चिकनला पण मार्केट आहे आणि अंडीला पण मार्केट आहे, म्हणून मग डोक्यात आलं.
हम्म. हम्म. मार्केट. परत ह्या व्यवसायाकडे आला. मला आता काय विचारायचं, सुरुवातीला व्यवसाय कशा पद्धतीनं सुरुवात केली तुम्ही याची, म्हणजे नवीन पोराशनला जर करायचं झालं तर कशा पद्धतीनं सुरुवात केली तुम्ही?
पहिल्यांदा सुरुवातीला पिल्ला आणली आपण, पिल्ला
बर. पिल्ल्याची निवड कुठून कशी केली?
प्युअर देशी पिल्ला आपण नाशिकवरून आणली. हां, आणि तिथून पुढं मग परत आपण सगळी आपण स्वतः पिल्लं सगळी काढली कोंबडी बसून.
नाशिकवरून आणली. हां, बर. बर बर बर.
हा, सुरुवातीला फक्त आपण पाचशे पिल्लं आणली दोन वर्षा अगोदर, आणि तिथून मग पूर्ण हळूहळू हळू सगळा आपण स्वतःचा स्टॉक केला, मदर स्टॉक, आणि अंडी सगळी ठेवून मग आपला आपण पूर्ण केलं.
कोंबडी बसवून. हां. बर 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 बर. बर बर बर.
आता सध्या आपल्याकडे एक साडेतीन हजार पक्षी आहेत.
साडेतीन हजार पक्षी आहेत. बर बर. आता ह्या व्यवसायाचं महत्वाचं काय आहे की याचं मार्केटिंग कशा पद्धतीने तुम्ही करताय? आता काय मार्केटिंगच्या आयडिया काय आहेत किंवा याची विक्री आता चालू केली असेल मला वाटतं, मग काय मार्केटिंगला कशा पद्धतीने गिराईक कुठं कुठून कशा पद्धतीने तुम्ही बाहेर हे करताय आता?
हम्म. तर ह्याचा एक प्लस पॉईंट काय आहे की तुम्ही समजा बॉयलरचं केलं असतं किंवा दि देशी सोडून डी पी कावेरी केलं असतं तर तुम्हाला सगळ्यांचे हातपाय जोडून जावं, तिथं माझं माल घ्या माल घ्या, ही कंडिशन झाली असती.
हम्म. हम्म. हा हा हा. जाओ. बर. हा हा हा.
पण एक ह्या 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 कोंबडीचं किंवा देशीचं एक प्लस पॉईंट असा आहे की कुठं मला जायची गरज लागली नाही, स्वतःहून सगळीजण इथे येतात, धाबेवाले असतील, हॉटेलवाले असतील, लोकल मार्केटवाले असतील.
हम्म. हम्म. हम्म.
मी अजूनपर्यंत मार्केटिंग केली नाही कुठंच, कुठंच केली नाही.
हम्म. केलेच नाही. म्हणजे
स्वतःहून होऊन इथं गाडी घेऊन भरून जातात,
बर, म्हणजे काय कुणाला मागं लागायची गरज नाही.
कोणाच्या कोणाला मागा लागायची गरज नाही. जसं आपण द्राक्षाला व्यापाऱ्याला बोलवतो, माझा माल घे माझा माल घे, असं अजून तर काय मला काय कोइन्सिडन्स म्हणजे झालाच नाही.
बोलव. हा. बर. आता दुसरी गोष्ट, आता ही आपल्या समोर काही कोंबड्या आहेत त्या, ह्याच्यात देशी म्हणून कसं ओळखायचं? तुमच्याकडे काय आहे म्हणजे बघण्याचा देशीचा काय, कशा पद्धतीने कोंबडी ओळखताय?
आता ही देशी, हा प्लांट देशी ही कशावरनं ओळखायचं?
हा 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 हा.
हा प्लांट समजा आता तुम्ही नवीन आहे आणि नवीनच आलाय आणि तुम्हाला काय माहीतच नाही, तर ती पपईचं झाड बघायचं वर, त्या पपईच्या झाडावरती बघायचं, ती पपईचं पान असं आहे की देशी पक्षी तिथं वर चढून पान खाते.
हा. हम्म. बर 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 बर. हा. बर बर बर.
दुसरं जर तुम्ही डीपी कावीला जर तुम्ही हाकललं तर इथलं तिथपर्यंत पळत जाईल जास्तीत जास्त.
हा हा हा.
ती पान बघा तुम्ही, पूर्ण पपईची झाड आता ती किती, एक मला वाटतं एक पंधरा फुटाचं झाड असेल, दहा पंधरा फुटाचं, तर त्याच्यावरती चढून ती प पान खाते.
हो हो हो. पान फक्त देशीच वर जाऊ शकते.
फक्त देशीच वर जाऊ शकते. देशीची एक ओळख काय आहे की देशी कोंबडी झाडावरती जाऊन आपलं संरक्षण करते, किडा मुंगी खाती, जगती.
बर बर. हा हा
समजा पहिल्या काळात आपली आजी आजोबा एखादी कोंबडी राहत होती, खुरोड्यात घालायची, दुसऱ्या दिवशी सकाळी बघितलं तर ती झाडावर दिसायची, का तर ती संरक्षण करायची.
हा हा. झाडावर स्वतः.
हीच त्याचं बेनिफिट, म्हणजे त्याचं एक एक ओळख मानायची की ती देशी असं ओळखायचं.
बर, आता हे आपल्या व्यवसाय करत असताना एकंदरीत ह्याची काय काळजी घेतली पाहिजे आता हे करत असताना? आता तुम्ही काय किती एकरामध्ये केलेला आहे फॉर्म?
ही पूर्ण दीड एकरामध्ये केलाय आपण.
दीड एकरामध्ये केलेला आहे. त्यामध्ये आता काय काय पिक आहे, त्यांना खाद्य म्हणून काय काय वापरताय रोजचं डेली रुटीनचं?
डेली रुटीन आपलं असं आहे की ह्यांना शेवग्याचा पाला आहे, त्याच्यामध्ये कॅल्शियम असते सगळ्यात जास्त, कॅल्शियम त्याच्यातून भेटतं.
हो हो. हा.
मग बाकीचं थोडंसं बाहेरचं खाद्य असते, हॉटेल वेस्ट असते, मंडी वेस्ट असते, किराणा वेस्ट असते, माशाचं वेस्ट असते, ती आपण दोन तीन दिवसाला आणतो.
हम्म. बर.
आणि पपई आहे, पेरू आहे, हादगा आहे, चिंच आहे, जांभूळ आहे, बोर आहे, ही खातेत.
हम्म.
आणि पूर्ण दीड एकरामध्ये त्यांना खायला भरपूर आहे, भरपूर आहे.
भरपूर आहे.
आणि आपण बी वरून ॲड करतोय दुसरी बी खाद्य, त्यामुळे ह्यांचं सगळं होऊन जाते.
बर बर. आता आता नवीन जर गिरायक आलं तर कशा पद्धतीने विक्री तुम्ही करताय, काय करताय? अंडे असतील किंवा ही कोंबडीचा नगावर का किलोवर असते याची विक्री?
हां, देशी कोंबडी ॲक्च्युली नगावरच, हां नगावरच विकतो आपण.
नगावरच विकली जाते. आता सध्याच्या मार्केटला अंड्याची काही प्राइस चालू आहे देशीच्या?
देशी अंड बल्कमध्ये जर असेल, म्हणजे तुमच्याकडे जास्त क्वांटिटीमध्ये जर असेल तर दहा ते बारा रुपयाला अंड जाते देशी.
क्वांटिटी असते. हो. दहा ते बारा.
आणि तुमचं जर एखाद्या कंपनीबरोबर टाईप जर असेल, म्हणजे त्याच कंपनीचं तुमचं पिल्लू असेल आणि त्यांची रिक्वायरमेंट असेल की बाबा माझं पिल्लू तुम्ही घेऊन गेलाय तर अंड बी आम्हीच घेणार, तर ती कंपनी तुमच्या तुमच्याकडून पंधरा रुपयाला सतरा रुपयाला अंड घेते.
बर. हा हा हा. बर बर बर.
असं
अं, दुसरी गोष्ट अजून काय विचारायचं, नगाची ह्याची काय प्राइस सध्या साधारण?
नगाची प्राइस आहे, सगळं डिफरंट डिफरंट नग आहेत.
बर.
म्हणजे सहा महिन्याचं नग आहे, पाच महिन्याचं नग आहे, थोडक्यात सातशे ग्रॅमचं नग आहे, एक किलोचं नग आहे, बाराशे ग्रॅमचं नग आहे, दीड किलोचं नग आहे.
हम्म हम्म. दीड किलो. हा
आणि ही पूर्ण दीड किलोचं नग व्हायसाठी आपल्याला एक सहा ते सात महिने जात असतात.
हा.
तुम्ही जर दुसरं डी पी कावेरी असेल किंवा बॉयलर असेल, चाळीस पंचेचाळीस दिवसात तुम्हाला खायला येतं ती.
बर बर.
पण प्युअर देशीचं हीच आहे की कमी वजन आणि जास्त दिवस ही आहे.
बर बर.
मग ही आपण नगावरच विकतो.
बर.
मग नग गिऱ्हाईक आल्यानंतर काय कायला असं असतं की बाबा मला फक्त देवालाच कापायचं आहे, मग सातशे ग्रॅमचा असला तरी चालेल, मग ते आपण चार पाचशे रुपयाला देतो.
हा हा. बर बर. देतो.
मग काय कायचं असं असतं की माझ्याकडे एक दहा बारा कोंबड्या आहेत, दहा बारा कोंबड्या आहेत आणि एक कोंबडाच नाही, तर मला चांगला कोंबडा पाहिजे, एकदम टाकोळीबाज कोंबडा पाहिजे, तर बाबा ठीक आहे, माझ्याकडे एक दीड दोन किलोचा कोंबडा आहे, मग ती सात आठशे रुपयाला जातो.
हा हा. बर. हा हा. बर बर. हा.
असं
आता नर मादीत मादी कितीला विकलो जाते आपण?
मादी आपण तीनशे पासून चारशे पर्यंत विकतो.
साधारण तीनशे ते चारशे. बर बर बर. खरं तर आज तुमचं खरं तर कौतुक आहे वेगळ्या पद्धतीनं. आज बऱ्याच शेती व्यवसाय असेल, बऱ्याच तरुण शिकून सुद्धा हताश होऊन बसलेले आहेत, पण तुम्ही वेगळ्या पद्धतीनं व्यवसाय करून एक तरुणापुढे आदर्श निर्माण केलेला आहे व्यवसायाच्या माध्यमातून. तरुण पोरा शिंकला साठी तर खरं तर ही खूप फायद्याची गोष्ट आहे आणि काळजी तेवढीच घ्या. आता काळजी घ्यावं लाग काय घ्याय पाहिजे या गोष्टी करत असताना याच्यात महत्वाच्या?
आता काळजी म्हणजे आपण एखादं कुठला बी धंदा केला, कुठला बी बिझनेस असू दे, त्या प्रत्येक बिझनेसमध्ये काळजी घेणं घेणं आहे.
हा घेणं
मग आपण द्राक्षी करतो, द्राक्षी आपण पहिल्यापासून वाक्य आहे सगळ्यांचं की द्राक्षी आपण लहान बाळासारखी सांभाळतो.
हम्म सांभाळ
ही पण पक्षीचा ही पण जीवच आहे, ह्याला सांभाळायचं एकदा कला आली हातात का मग आपण धंदा जिंकलो म्हणायचं.
जीवचा. हा बर बर बर. आता सध्या आपण आपल्या फार्म हाऊसवर जर कोणी बाहेरचं आलं, म्हणजे आता म्हणजे आपलं पुळूज गाव आहे, होनमणी पाटीपासून महाडिक शेडच्या बाजूला आपला असणारा फार्म हाऊस आहे, तर इथं आलं तर गिरायकाला देऊ शकताय तुम्ही माल?
होय, काय अडचण नाही. ती गिरायक गावातली पण येतात, लोकलचे पण येतात, बा परत व्यापारी आहेत औरंगाबादचे, उस्मानाबादचे, सोलापूरचे, अक्कलकोटचे, ती इथे येतात.
बर
इथं येऊन आपल्या कारखान्यावरतीच काटा करून येतात, टाकतात आणि काटा करून जातात.
बर बर. खरं तर आज सोहेलभाई यांच्या मुलांनी फार्म हाऊसवर असणाऱ्या आपण बघू शकताय बारकाईनं प्रत्येक तरुणाने एखादा तरुण यशस्वी होत असताना खरं तर आज एकीकडं नोकरी नाही म्हणून एकीकडे तरुण हात पसरणारे आणि एकीकडे आज असल्या ह्या तरुणाने एवढं मोठं साम्राज्य हे कोंबड्याचं नवीन पद्धतीने व्यवसाय कसा करू शकतो, म्हणजे करणाऱ्या माणसाला या जगात काही कमी नाही, अशा पद्धतीनं सुंदर असा व्यवसाय उभा करत असताना हे बघा अतिशय सुंदर या ठिकाणी हे केलेलं आहे. खरं तर आज या फार्म हाऊसवर येत असताना हे बघा अतिशय चांगल्या पद्धतीनं कोंबड्या उत्कृष्ट देशी माल जर कुठं खायचा असेल तर अवश्य आपल्या पुळूज तालुका पंढरपूर या गावामध्ये असणारे आपल्या फार्म हाऊसचं नाव काय मालक?
Natural grow farm.
Natural group farm या ठिकाणी आवर्जून प्रत्येकाने भेट दिली पाहिजे. आणि खरं तर आपण आज सोहेलभाई खरं तर आपले मित्र आहेत, पण एवढ्या मोठ्या चांगल्या पद्धतीने व्यवसाय मला तर खरं माहीत नव्हतं. मी आज बऱ्याच ठिकाणी बाहेर दाखवायला बरेच जणांचे गोटे असतील हे दाखवत असतील, पण एक तरुणांना खरं तर ह्या ह्या व्यवसायातून खरं खूप प्रेरणा घेण्यासारखी गोष्ट आहे. आज सोहेलभाई तुम्ही आज हा व्यवसाय दाखवत असताना, करत असताना तुमच्याकडून मला आज हे बरंच भारी आहे तरुण तुमच्यासाठी, नवीन पोरासाठी व्यवसायात येत असताना चांगल्या पद्धतीनं आणि टेक्निकने ह्या गोष्टी तुम्ही करताय. खरं तर एम बी ए झालेली मुलं ह्या क्षेत्रात व्यव- व्यवसायात उतरायला लागली म्हणजे आधुनिकता आली पाहिजे. जे इस्रायलमध्ये जे घडायला ते भारतात असेल किंवा महाराष्ट्रात असेल किंबहुना सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, तेथील टेक्निक नवीन तुम्ही तरुण पिढी आल्यामुळं ह्या टेक्निक माहीत व्हायला लागल्या. आणि महत्वाची गोष्ट आपल्याला सोहेलभाई यातून एक सांगायला की देशी मिळायला लागलं, म्हणजे जे बुडायला लागलं तर तुम्ही परत जतन करायला लोकांना पाहिजे ते खायला द्यायला लागला.
देशी पूर्ण देशी. हां हां
हे वेगळ्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतंय. खरं तर आज सोहेलभाई तुम्ही आपण या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर या चॅनलवर महाराष्ट्राच्या टॉपच्या म्हशी तर दाखवत होतो, पण आज हा टॉपचा व्यवसाय उंची वेगळे प्राप्त करून देणारा, प्रत्येकापुढं आदर्श असणाऱ्या सोहेलभाईने एक उदाहरण निर्माण केलेलं आहे. आणि युवकांच्यासाठी खूप महत्वाची गोष्ट, खूप प्रेरणादायी विचार या ठिकाणी सोहेलभाईनं वेळात वेळ काढून आपल्याला सांगितलेली माहिती खूप सुंदर वाटली. हा फार्म हाऊस खूप सुंदर वाटला. आणि कुणाला जर कोंबड्या काही घ्यायचं असेल तर सोहेलभाई आपला नंबर एकदा सांगा.
नंबर आहे आपला पंच्याण्णव झिरो तीन पंच्याऐंशी सत्तेचाळीस शहाऐंशी.
खरं तर व्यवसायासंबंधी किंवा कोंबड्या घेण्यासंदर्भी फोन करा. आणि कधी तर सोहेलभाई, खरं तर आता सोहेलभाई नोकरी पण करतात आणि ते करत करत व्यवसाय हा सांभाळतात, म्हणजे दोन्ही गोष्टी या ठिकाणी वेगळ्या पद्धतीनं हँडल करायला लागलेल्या आहेत. आणि अशाच तरुण पोरांची गरज आहे सध्या, आणि असाच तुमचा व्यवसाय वाढत राहिला पाहिजे. हीच तुम्हाला सोहेलभाई खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या वादळवाट पंचावन्न सत्याहत्तर चॅनलच्या माध्यमातून.
धन्यवाद धन्यवाद.
तुम्ही एक चांगलं काम करताय आणि चांगला युवा आदर्श निर्माण झालेला आहे, त्याबद्दल खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you thank you thank you thank you thank you.
धन्यवाद सोहेलभाई. नमस्कार मित्रांनो, खरं तर कुक्कुटपालन एवढ्या मोठ्या प्रमाणात व्यवसाय चालत असताना महत्वाचा विषय जे माणूस ही बघतंय सगळं. खरं तर नमस्कार, काय किती वेळ देताय रोजचं सकाळी, कसं कसं शेड्यूल आहे?
नमस्कार. सकाळी साडेआठ ते संध्याकाळी सहा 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 सात वाजे येतो.
बर, आणि खायला काय किती वेळ काम करावं लागतं ह्यात?
एक दोन तास काम तिथं करते झालं.
बर, काय टाकताय सकाळी खायला?
मका आहे, तांदूळ आहे इथं,
बर
पुन्हा मेथी गावस आहे, हां, पुन्हा काय पपई आहे.
बर, हम्म, देशी सांभाळायला काय बरं वाटतंय का कसं?
हम्म. हे एकदम एक नंबर वाटतं.
बर, खरं तर ही पडद्यामागचा खरा हिरो आहे बघा, ही पण पडद्यावर येत नव्हता, परत पडद्यावर आणण्याचं काम केलेलं आहे. कुठलाही व्यवसाय यशस्वी होत असताना आपल्यासारखी भोसले सरकार ही माणसं आहेत म्हणून ही व्यवसाय सक्सेस होतोय. आणि जाकीरभाई मुलानी यांच्या जे फार्म हाऊसवर आपण बघतोय, जाकीरभाईच्या पडद्यामागचा खरा हिरो हे द्राक्षी बाग असेल, नवीन व्यवसाय बाबा तुम्ही हातच हातभार आहे तुमचा, हा सगळ्या गोष्टीत.
समजा गोष्ट
ही कोंबड्या जर केल्यापासून काय वाटायला तुम्हाला, बरं वाटायला का? बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, चालतं.
एक नंबर वाटतं, एक नंबर. पाणी टाकी वगैरे.
बोललो ना नीट?
हा, व्यवस्थित बोलला. चांगला बोलला.
हे जोरात भाऊ.
जोरात ना?
दम टाकून बोलतोय पण स्ट्रेट बोलतोय. स्पीडिंग नाही पण व्यवस्थित बोलतोय. इथं काय करायचं?
आता ही संख्या वाढली ना, यावर कोप करायची त्या तिथपर्यंत त्या बदामा झाडाचं.
हा.
पाऊस पिऊस जर पडला, अचानक आला तर इकडच्या इकडच्या कोंबड्या पटदिशी ह्याच्यात याव्या.
इथं वर निवार म्हणजे कागद आहे का याच्यावर?
कागद.
बोल की. हा, बोल की. हा.